भाजपचे पदाधिकारी असलेले प्रमोद कोंढरे यांनी एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याप्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. अर्थात या सगळ्याच्या नंतर त्यांनी पक्षाचा राजीनामा दिलाय. मात्र या प्रकरणामुळे पुन्हा एकदा कुठेतरी एका वादाला तोंड फुटलेलं पाहायला मिळतंय. माझ्याबरोबर काँग्रेसच्या नेत्या संगीता तिवारी आहेत. ताई, काय सांगाल, महिला म्हणून एकंदरीत हे सगळं प्रकरण पाहता काय वाटतं?
भाजपमध्ये नेते लोक किती महिला सन्मान करतात हे जगजाहीर आहे. म्हणजे पार धाकडपासून ज्यांनी रस्त्यावर पण विकास केला त्याच्यापासून जर तुम्ही बघत गेला तर या लोकांना या सवयीच, महिलांचा सन्मान न करणे हे यांच्यामध्ये रक्तातच आहे. आणि आता जे झालेलं आहे की कोंढरेवर खडक पोलीस स्टेशनमध्ये जा ना, किती गुन्हे दाखल आहेत, भरपूर गुन्हे दाखल आहेत. का कारण अशी लोक का घेतात पक्षामध्ये? आता बघा, मी चित्रा वाघ यांच्या वॉलवर पाहतीये, किती खोटं बोलायचं माणसानी. त्या म्हणतात अटक केली असं धीरज घाटेंनी सांगितलं, कडक कारवाई करणार. अहो तुम्ही त्यांना जोस्तर तुम्ही त्याच्यामध्ये साबित नाही होत निर्दोष, तोच तर फक्त तुम्हाला निलंबन केलंय. किती पुण्याच्या जनतेला वेडं बनवणार, किती महिलांना वेडं बनवणार. एक पोलीस अधिकाऱ्यालाही तुम्ही जुमानत नाही. म्हणजे तुम्हाला वरचे कॅमेरे जर नसते तर कळलं पण नसतं की त्या पोलीस अधिकाऱ्याबरोबर काय झालं. आज जेव्हा तो व्हिडिओ पाहिला असं वाटतं की जावं महिलांनी जाऊन सोपावं. आणि निश्चित आम्ही आंदोलन करू गुलाबो गँगला घेऊन त्याच्यासाठी, कारण का ही नालायक प्रवृत्ती थांबली पाहिजे. म्हणजे तुम्हाला आता माझ्यावर बरोबर भवानी पेठेमध्ये माझ्या बिल्डिंगवर बेकायदेशीर बॅनर लावणारा हा कोंढरे, पण तरी मी त्यावेळेस खूप लढले, खडकला कंप्लेंट दिली, मला कोर्टात जाऊन तो बॅनर उतरावा लागला. म्हणजे असं जेवढी मनमानी करता येते, दादागिरी करता येते, म्हणजे बाहेर रस्त्यावर पडलेल्या लेडीज आहेत का ह्या? तुम्ही काही करायचं त्यांच्याबरोबर? भारतीय जनता पार्टी कान पिळणार आहे का नाही, यांना घरी पाठवणार आहे का नाही? म्हणजे अजूनही तुम्ही त्याच्या निर्दोषाची कारवाईची वाट बघताय आणि तो निर्दोष सापडला तर त्याचं निलंबन रद्द. लोकांना तुम्ही वेडं बनवताय.
पण कोंढरेंकडून असं म्हणण्यात आलं की गर्दी होती त्यामुळे अनवधानाने स्पर्श झालेला असू शकतो, मी जाणून बुजून केलं.
ताई तुम्ही व्हिडिओ बघा, जर चुकून स्पर्श झाला माझा असा तर मी तुम्हाला सॉरी म्हणते आणि दूर होते. पूर्ण व्हिडिओ बघा, त्याचा जर चुकून स्पर्श झाला होता, पाठीमागून तो उभा आहे, तर त्यांनी बाजूला का नाही झाला, सॉरी का नाही म्हणला मॅडमला, तसाच तिथं का उभा राहिला? म्हणजे लज्जास्पद वाटावं इतकं तुम्ही जवळ जाताय का महिलेच्या, ते पण पोलीस अधिकाऱ्याच्या. केवढी हिंमत, कुठला हा माज, एवढा माज. म्हणजे चला राजकीय पक्षांमध्ये महिलांना फोटो कॅमेरे आले, फोटो काढायचं तर ढकलून देणं, हे करणं ते चालतं सगळीकडं. त्या बिचाऱ्या बाया बापड्या गप्पा बसतात, बाजूला होऊन जातात. पण तुम्ही एका पोलीस अधिकाऱ्याला खेटून चिटकून मागच्या साईडने उभे राहता, लाज वाटली पाहिजे यांना.
चुकून झालं? तुमच्या बायकोला कोणी हात लावलं आणि सॉरी म्हणलं तर चालेल का? तुमच्या मुलीला कोणी मागून खेटलं आणि सॉरी म्हणलं तर चालेल का? लाज वाटली पाहिजे या माणसाला हे बोलताना.
या सगळ्यानंतर भाजपच्या काही वरिष्ठांकडून गुन्हा दाखल होऊ नये यासाठी दबाव टाकला जात होता असाही आरोप करण्यात येतोय. मात्र भाजप आता जर आपण पाहायला गेलं तर सगळेच वरिष्ठ असं म्हणतात की कारवाई व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे. दोन तोंडी वागणं वाटतं हे.
निश्चितच निश्चितच. आता जे चित्रा वाघ यांनी त्यांच्या वॉलवर लिहिलंय की घाटेंनी सांगितलंय, म्हणजे घाटे भाजपचे अध्यक्ष, ते पण खोटं बोलतात. किती खोटारडे आहात तुम्ही. घाटे साहेब, अटक झालेली नाहीये, खोटं सांगू नका चित्रा वाघना. त्यांनी वॉलवर लिहिलंय की त्याला अटक करण्यात आलेली आहे, त्याच्यावर कठोरच्या कठोर कारवाई होणार आहे. असं काही नाही, तुम्ही पुणेकरांना उल्लू बनवू नका. म्हणजे तुम्ही इतके खोट्या नाट्या गोष्टी सांगून मिसगाईड करतायत. तुमच्यामध्ये दोन गट आहेत, एक त्याला सावरतंय, एक त्याला मारतंय, ते तुमचं तुमचं बघा. पण एका महिलेला लज्जास्पद वर्तन तुम्ही केलं आहे तर तो विनयभंगच आहे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि अजूनही डीसीपी साहेबांना मी विचारलं, त्यांनी क्लिअर कट सांगितलं अटक केली गेली नाहीये. मग तुम्ही खोटं का बोलताय, दिशाभूल का करताय? म्हणजे असे दुर्योधन दुःशासन तुम्हाला पाळून ठेवायचेत का?
तर या सगळ्या प्रकरणानंतर जर आपण पाहिलं तर सुरुवातीला ओंकार कदम यांचं एक प्रकरण झालं, आता प्रमोद कोंढरेंचं प्रकरण, वारंवार कुठेतरी अशी सध्या प्रकरणं भाजप किंवा महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून समोर येतात.
हे सगळं सत्तेचा माज आहे, खुर्चीचा माज आहे. यांना वरच्या लोकांनी कानपिचक्या किंवा कान यांच्यावर कारवाई करणं हे गरजेचं आहे. यांना काढून टाकायचं आणि 6 वर्ष पक्षात घ्यायचं नाही. ओंकार कदमनी पण काय केल्या, शिव्या गाळी केल्या, त्या बाईंना त्रास दिला. पण मी अभिनंदन करते आयुक्तांचं की त्यांनी ताबडतोब कारवाई केली आणि त्याला तिथे महापालिकेत एंट्री बंद केली. अशा या लोकांना तर खरंच अशा कार्यक्रमात सार्वजनिक कामामध्ये जे महिलांशी घाणेरडं वागतात त्यांना पक्षाने लिटरली बाजूला करून टाकावं. त्यांना 6 वर्ष पक्षात पद द्यायचं नाही, घ्यायचं नाही, काही नाही.
ताई, ओंकार कदम यांच्यावरती सुद्धा कारवाई करू वगैरे असं सांगितलेलं होतं. कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असेल तरी आम्ही कारवाई करू जर तो दोषी आढळला तर. मात्र या सगळ्यानंतर कुठेही ओंकार कदम यांच्या विरोधात काहीही झालेलं नाहीये. प्रमोद कोंढरेंविषयी जर बोलायला झालं तर राजीनामा त्यांनी दिला, स्वीकारला, इथपर्यंत ठीक आहे. चित्रा वाघ असं म्हणतायत की मी स्वतः या सगळ्याचा पाठपुरावा करणार आहे. खरंच असं वाटतं पाठपुरावा होईल आणि खरंच काही कारवाई होईल?
हे बघा, मी खरंच एक साधा प्रश्न विचारते, महिला आयोग कशासाठी आहे? महिलांच्यासाठी. रुपाली चाकणकरांनी एक शब्द काढला नाही. चित्रा वाघ गुहेतनं बाहेर आल्या, त्या बोलल्या, पण त्या जे बोलल्या ते सगळं खोटं आहे ना, धदांत. तुम्ही महिला अध्यक्ष असून जर महिलांची बाजू घेत नसाल, एका पोलीस ऑफिसर बरोबर जे झालंय घटना त्याबद्दल तुम्ही बोलत नसाल तर कठीण आहे. मग कशालाही पद घेता? जर तुम्हाला पार्सलिटी करायची आहे, तुमच्या लोकांना वाचवायचंय तर या पदावर बसू नका ताई, आणि असं आमच्या तोंडाला पानं पुसू नका. नाही तर मग काय करू आम्ही सगळ्या महिला महिला आयोगाच्या बाहेर आणि चित्रा वाघ मॅडमच्या ऑफिसच्या बाहेर आंदोलन करायला जाऊ, कारण का हे खोटं बोलणं बास झालं. कारवाई करा. त्या या दोन्ही ज्या व्यक्ती आहेत त्या खरंच विचित्र आहेत आणि मानसिकता विचित्र आहे. या लोकांना काढून टाका ना. एक भाजपचा नेता बोलत नाही दोघांच्या बाबतीत, एक भाजप नेता. आणि हे जर दुसऱ्या कोणत्या पक्षाच्या माणसांनी केलं असतं तर चित्राताई आणि रुपाली चाकणकर ताई एका मागोमाग एका मागोमाग एक प्रेस घेत बसल्या असत्या. हो, आता का नाही घेते प्रेस? आता का फक्त तुमच्या वॉलवर लिहून टाकताय? म्हणजे जिथं मेवा तिथं देवा. अरे असं नका करू ताई, महिलांसाठी या पुढं, गुहेतनं बाहेर या. मी दोघींना विनंती करते, एक महिला म्हणून महिलेची बाजू घ्यायला तर बाहेर या.
ओंकार कदम असतील किंवा मग आता प्रमोद कोंढरे असतील, या दोन्ही प्रकरणांनंतर जेव्हा शहराध्यक्षांशी संपर्क केला तेव्हा ते असं म्हणतात की भाजपची ही संस्कृती नाही, भाजप महिलांशी प्रचंड अदबीने वागणारा पक्ष आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांकडून खरं तर असं होऊ शकत नाही, चुकून झालं असेल किंवा अनवधानाने झालं.
आता गेले 6 महिन्यातलेच तुम्ही भाजपचे नेते, म्हणजे त्या मोहनलाल धाकड पासून ज्यांनी रस्त्यावर काय प्रकार केला तिथपासून ते त्यांची महिलांची एक अध्यक्ष आहे जिनी स्वतःच्या मुलीवर बलात्कार करायला लावले पार्टीच्या कार्यकर्त्यांना, आणि अजून बरेच नावं जर काढली तर बहुत लंबी जाएंगी. तर असे असताना यांनी या गोष्टी वल्गना करूच नये. यांच्यामध्ये ती कुठं तरी अशी एक नीचता लपलेली आहे की महिला पाहिली की तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. पहिल्या तुमच्या लोकांना ट्रेनिंग द्या. महिलांना तुम्ही म्हणता ना भाजप सन्मान करतो महिलांचा, महिलांचा जर सन्मान करतोय तर तुम्ही एका पोलीस अधिकाऱ्याला मागं जाऊन हात टच करू शकत नाही किंवा बॉडी टू बॉडी टच करू शकत नाही. हा त्या महिलेला लज्जास्पद वाटणारा प्रकार आहे आणि हा विनयभंग आहे. तेव्हा तुमच्या मुलांना, मुलींना, जे कार्यकर्ते त्यांना ट्रेनिंग द्या की येणारी महिला आपली बहीण असू शकते, आपली आई असू शकते, असं समजून त्यांच्याशी वागा. जो सर यांच्यावर संस्काराचं ट्रेनिंग होणार नाही ना तोच सर हे सुधारणार नाही. संस्कारच नाही तो, संस्कारच नाहीये.
या सगळ्यानंतर ताई, जर आता या प्रकरणामधली तपास चालू आहे, चौकशी चालू आहे, कारवाई काय व्हायला हवी असं तुम्हाला एक महिला म्हणून?
एक तर पार्टीने त्यांच्यावर कडक कारवाई करायची, त्याला 6 वर्ष काढून टाकणे एका महिलेच्या बाबतीमध्ये अश्लील वर्तन केलं म्हणून, आणि दुसरं पोलिसांनी कडक कारवाई करावा, त्याला जेलचा रस्ता दाखवावा. जेव्हा त्या जेलमध्ये सतरंजीवर बसेल ना तेव्हा हा माज उतरेल, तोच तर हा माज उतरणार नाही. नाही तर हम करे सो कायदा हे चालून घेणार नाही जनता आता.
नक्कीच आपण बघतोय प्रमोद कोंढरे प्रकरणामध्ये आता चौकशी सुरू आहे, तपास सुद्धा सुरू आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये प्रमोद कोंढरे यांच्यावरती कुठलाही पक्षपात न करता त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि पक्ष म्हणून भाजपने सुद्धा अशा पद्धतीचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशी कुठेतरी मागणी आता संगीता तिवारी यांच्याकडून करण्यात येते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.